भारत न्यूज 7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत व पाकिस्तानमध्ये तणावाचे वातावरण आहे. नांदेड येथे या पार्श्वभूमीवर देशभरात स्वरक्षणाचा सराव घेतला जात आहे. नांदेड रेल्वे स्टेशन येथे देखील लोहमार्ग पोलिसांकडून मॉक ड्रिल घेण्यात आलंय. यावेळी नांदेड पोलिसांनी दहशतवाद्यांना पकडण्याची कवायत केली. अचानक झालेल्या कवायतीमुळे रेल्वे स्थानकावरील प्रवासी काही काळ अचंबित झालेत. या मॉक ड्रिलमध्ये अतिशय घात दल, डॉग स्क्वॉड, फायर ब्रिगेड, दहशतवाद विरोधी पथक आणि लोहमार्ग पोलिसांनी सहभाग घेतला होता.
रेल्वे स्टेशन नांदेड या ठिकाणी मॉक ड्रिल घेतलेली आहे. नांदेड शहर हे एक पर्यटन ठिकाण आहे. या ठिकाणी संपूर्ण देश विदेशातील पर्यटक या ठिकाणी येत असतात. पर्यटकांची सुरक्षा, त्याचबरोबर आपले रेल्वे स्टेशन, रेल्वे प्रवाशांची सुरक्षा या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आज मॉक ड्रिल घेतलेला आहे. सदरचं मॉक ड्रिल हे लोहमार्ग पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब, ATSचे अधिकारी, BDDSचे अधिकारी, QRTचे अधिकारी, श्वान पथक, त्यानंतर फायर ब्रिगेड या सगळ्यांनी मिळून हे आजचं मॉक ड्रिल केलेलं आहे. जर समजा ज्याप्रमाणे पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला, तसा हल्ला झाल्याच्या नंतर प्रवाशांची सुरक्षा कशा प्रकारे करावी या दृष्टिकोनातून आजचं हे मॉक ड्रिल आपण घेतलेलं आहे. या मॉक ड्रिलमध्ये दोन टेररिस्ट यांना QRTच्या जवानांनी ताब्यात घेतलेला आहे आणि ATSच्या ताब्यात त्यांना दिलेला आहे.
पीछे पीछे मत जाओ.